मित्रांनो, तुम्ही SIP बद्दल ऐकलंच असेल आणि तुमच्या जवळचे काही लोक तर इन्व्हेस्टमेंट सुद्धा करत असतील. पण आज चला बघूयात खरंच SIP helpful आहे का नाही आहे. पण त्याआधी एक गोष्ट सांगते, इन्व्हेस्टमेंटच्या एकूण 2 टेक्निक्स असतात. पहिली आहे SIP आणि दुसरी आहे लमसम. आता SIP म्हणजेच सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन, जो की एका सिस्टमॅटिक वेने इन्व्हेस्टमेंट करत असतो आणि जास्त हेल्पफुल असतो. समजा दर महिन्याला तुम्ही 5000 इन्व्हेस्ट केले, सोबत सरासरी 13% रिटर्न्स पकडूयात आणि टाइम पिरियड 10 वर्ष, तर तुम्ही इन्व्हेस्ट केलेली टोटल अमाऊंट राहील 6 लाख रुपये आणि तुमचा टोटल रिटर्न्स अमाऊंट असणार आहे 12,33,000. पण हाच टाइम पिरियड जर तुम्ही 30 वर्ष केला तर बघा तुम्ही इन्व्हेस्ट केले आहेत 18 लाख रुपये आणि तुमचे टोटल रिटर्न अमाऊंट असणार आहे सरासरी 2 करोड 21 लाख रुपये. तर ह्यालाच म्हणतात पॉवर ऑफ कंपाऊंडिंग. आता तुम्हाला पण म्युच्युअल फंड मध्ये इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर स्क्रीनवर दिसत असलेल्या नंबरवर संपर्क साधा व अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आत्ताच फॉलो करा GrowthX Wealth Ventures या आपल्या पेजला.